जागतिक मानवी आध्यात्मिक केंद्र शिबिरात महाप्रसादाचे वितरण. हरियाणा राज्यातील पंचकुला जिल्ह्याच्या एका टोकाला वसलेले नवेनगर अध्यात्माची मानवतेच्या सेवेसाठी ओळखले जाते. येथे हजारो भक्तगण दररोज येथे आत्म्याशी जोडण्यासाठी आणि देवाला ओळखण्यासाठी भेट देण्यासाठी येतात. संस्थेचे मुख्य संत बालाजी सिंग महाराज हे आहेत, ज्यांनी आपले जीवन मानवतेच्या कल्याणासाठी सेवेत समर्पित केले असून हरियाणा आणि संत बालजीत सिंग यांचे अनुयायी देशात तसे परदेशात मोठ्या संख्येने आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे संत बलजीत सिंहजी स्वतः भक्तांमध्ये सेवा स्वयंस्फूर्तीने करीत असल्याने आश्चर्य वाटते. महाकुंभाची पवित्र त्रिवेणी संगम प्रयागराज प्रदेशातील जागतिक मानवी आध्यात्मिक केंद्र भक्तांच्या सेवेसाठी समर्पित आहे. 12 जानेवारीपासून विनामूल्य अन्न, वैद्यकीय आणि रुग्णवाहिका सेवा सतत सुरू आहे. मॅनेजर टीमचे सदस्य मनमोहन म्हणाले की हजारो भक्तांनी माघी पौर्णिमेच्या दिवशी भव्य अशा पांडालमध्ये अन्न आणि वैद्यकीय सेवेचा फायदा घेतला. येथे पांडालमध्ये सेवा 24 तास सुरू आहे. त्यांनी माहिती दिली की हजारो भक्तांना दररोज विनामूल्य अन्न मिळत आहे आणि हजारो भक्तगण डॉक्टरांकडून वैद्यकीय सुविधांचा फायदाही घेत आहेत. शिबिराची महाकुंभ नगरीतील लोकांच्या विश्वासाची एक अनोखी सेवा आहे. पांडालमध्ये अन्न, वैद्यकीय सेवा आणि अध्यात्माचा अद्वितीय संगमाचा प्रवाह आहे. विश्व मानव रुहानी येथील त्यांच्या आध्यात्मिक मुख्य संत बलजीत सिंगजी यांच्या प्रेरणासह दरवर्षी श्री अमरनाथ यात्रा, आदी कैलास यात्रा, श्रीकांत महादेव यात्रा, किन्नौर कैलास यात्रा, महासरोवर यात्रा, कावद यात्रा आणि देशातील तीर्थ प्रवासासारख्या धार्मिक संस्थाद्वारे सेवा प्रदान करते. महाकुंभ 2025 मध्ये या संस्थेने क्षेत्र क्रमांक 21 चौक, महावीर मार्ग दक्षिण, ब्रिज क्रमांक जवळील एक प्रचंड अन्न वितरण केंद्र आणि विनामूल्य वैद्यकीय शिबिर स्थापन केले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, सहसंपादक अनिल बोराडे.